नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवकाली एक हजार सातशे क्विंटल किमान दर अकरा हजार सातशे रुपये कमाल दर चौदा हजार सातशे रुपये सर्व सदर तेरा हजार सातशे रुपये पुढील बाजार समिती हिंगोली अवकाळी एक हजार चारशे क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये कमाल दर चौदा हजार रुपये सर्व सादंतर बारा हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती मुंबई आवकाली पंचवीस क्विंटल किमान दर अठरा हजार रुपये कमाल दर तेवीस हजार रुपये सर्व सादंतर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजा समिती लोहा आळवाखाली चार क्विंटल किमान दर सात हजार दोनशे रुपये कमाल दर अकरा हजार एकशे अकरा रुपये सरोवर सर दहा हजार रुपये जाता हे राजापुरी हळद